नमस्कार फॅमिली, तुमचं सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. लग्न होऊन भावाच्या अजून वीस दिवस झाले तरी माझा काही भ जे घसा बसलेला आहे ते उठायचं का नाव घेत नाही आहे. त्याच्यामुळे थोडीशी आवाज माझी बेकार येईल, पण सहन करावं लागेल तुम्हाला. तर चला, आम्ही फायनली आलेले आहे गावी. म्हणजे लातूरपासून पासष्ट किलोमीटर दुरीवरती हा उदगीर असा हा तालुका आहे आणि आता हा पण एक जिल्हाच होणार आहे, अनाऊन्स तसं केलेलं आहे. आता हे माझी मम्मी आणि मावशी दोघे बोलत बसलेले आहेत आणि पुरण वाटून झालेलं आहे, कारण आज घरी पुरणपोळ्या होणार आहेत. आता हे जे हे माझी मोठी बहीण आहे, कलरचं काहीतरी सांगत आहे, हे काहीतरी त्यांचं डिस्कस चालू आहे. म्हणजे लग्नाचा पूर्ण दिवस येत आहे, पण कलरचं काम अजून बाकी होतं, कारण हे जे पूर्ण किचन कन्स्ट्रक्शन आधीचं बांधकाम, ज्या वेळेला आपण उन्हाळ्यामध्ये साखर खाल्लो होतो तो आणि आजचं जे बांधकाम आहे तुमच्यासोबत मी न नक्कीच शेअर करणार आहे. म्हणजे कसं त्यांनी काय काही नवीन बनवलेलं आहे आणि एका महिन्याच्या आत त्यांनी सगळं बांधून वगैरे घेतलं, त्यामुळे कलरिंगसाठी त्यांना वेळ मिळाला नाही आणि लवकर माणसं पण मिळत नाही गावाकडे. तर आता फायनली आज आम्ही सकाळी पहाटे पावणे साडेतीन पावणे चार वाजले होते, आल्यावर झोपी गेलो तसंच. आणि त्यानंतर मग सकाळी पातळ चढवणं असं जे म्हणलं म्हणतो आपण, नवस करतो आईला की पातळ चढवणं, पातळ चढवणं म्हणजे साडी नेसवणं आईला, असं हे नवसचा प्रकार असतं. तर आता घरी आलेले आहेत, जे ढोलबाजे वगैरे असतात, म्हणजे एक आराधी टाईपमध्ये जे देवीचं गाणं वगैरे म्हणतात त्यांना बोलवलं गेले आहे. कारण की आज अकरा तारीख आहे, अकरा जुलैला आम्ही दहा तारखेला बसलो होतो गुरुपौर्णिमेच्या दिवशी आणि अकरा तारखेला तिकडे पोहोचलो होतो आणि अकरा तारखेला हा पातळ नेसवायचा कार्यक्रम होता. तर घरातली मुली असायला पाहिजे असायला पाहिजे म्हणून माझी मम्मीचं तेव्हाच चालू होतो की लवकर या लवकर या, पण मुलांची शाळा हे कामामध्ये आम्ही थोडंसं उशिराच निघालेलं आहे. तर आज अकरा जुलै आहे आणि हे माझी मावशी आहे. सगळ्यांना मला सांगितलं आहे की तुम्ही कुंकू लावा आणि अक्षत असं लावून सगळ्यांना तुम्ही लावायचं आहे म्हणून हे काम मला दिलेलं आहे. आता तो मी सगळ्यांना लावत आहे. इकडे ही माझी मोठी बहीण आहे, मुंबईला राहते ही. हिला तीन मुली एक मुलगा असं हिची मोठी फॅमिली आहे. हम दो हमारे चार. हे माझी मोठी जे मम्मीची मोठी बहीण आहे, मोठी मावशी, त्यांची सून आहे, मोठी सून, घरातली मोठी सून आहे. आणि हा आहे नवरदेव, ह्याचाच लग्न आहे आता. ह्या मा सर्वात लहान भाऊ आहे हा, आता ह्याचं लग्न आहे. तर आता घरामध्ये कलरिंगचं काम वगैरे चालू आहे आणि पुरणपोळ्या पण, कारण सवाशीण सांगतात ना याला जेवायला वगैरे, तर त्यासाठी त्यांनी पुरण वगैरे हे केलेलं आहे. गाडीमध्ये काय आम्हाला जागा मिळाली होती, पण गाडी ट्रेनचा प्रवास पहिला प्रवास होता म्हणून मला काही ते काही झोप वगैरे लागली नाही. मग पा कालचा उपवास होता आणि तुम्हाला गंमत सांगू मी, गुरुपौर्णिमाचा उपवास होता माझा. दुपारी मी शेंगदाणे आणि थोडेसे काय ते थोडंसं साबुदाणा तळलेले ते फक्त थोडं खाल्लं.
संध्याकाळी जेवावं, आपलं जे उपवास आहे ते आपण सोडावं असं विचार केला तर काय, तर ती जी भाजी मी सकाळी लवकर बनवली होती पाच वाजता, ती बंद होती म्हणून ती भाजी खराब झाली होती, तिचा वास येत होता म्हणून ती काय भाजी खाल्ली नाही. आणि चपाती होती, आता नुसतं चपाती खाऊन पोट बी भरत नाही, नुसतं चपातीत जेवण बी जात नाही. आणि न्या नेमकं त्यावेळेला ट्रेनमध्ये काय खायला पण आलं नाही. तर एक समोसा आला होता, वीस रुपयाचे तीन समोसे, नुसतं तेलाने भरलेला आणि एवढे छोटेसे होते. तसं एक समोसा आम्ही खाल्ला, त्याचे पप्पा नाही खाल्ले, वीस रुपयाचे घेतले आम्ही, आम्ही तिघांनी एक एक खाल्ला. आणि फक्त एक समोस्यावरती मी माझा गुरुपौर्णिमाचा उपवास सोडला. आणि त्यानंतर मला जाम भूक लागली होती. पहाटे इकडं आलं तर एवढं रात्री भूक लागली होती पण जेवायची पण इच्छा नव्हती, झोप पण येत होती. मग काय जेवलं नाही काय नाही, तसंच येऊन झोपी गेलं. उठल्यानंतर मग मी जेवायचा प्रयत्न करते तर काय मम्मी म्हणली की आज पातळ चढवायचं असतं, सवाशीन सांगावं लागतं जेवायला. मग मोठी बहीण तिला उपवास होत नाही, म्हणजे तिला भूक सहन होत नाही, म्हणून मी म्हणलं की ठीक आहे मी उपवास धरेन, म्हणजे मी सवाशीन राहील. ग तसे बाहेरचे जे महिला आहेत, मावश्या आहेत किंवा सवाशीन म्हणजे हे असतात ना, आणि माझे दो दोन मावशी आहेत ते विडो आहेत, म्हणजे माझे काका जे आहे एक्सपायर झालेले आहे, मग त्यांना सवाशीन नाही सांगता येणार. मग असं करून मग मी म्हणले की मी राहील, पण पोटात तर कावळे उडालेले, तर मग काय म्हणले की मला शाबू वगैरे काहीतरी खायला करून द्या. मग मला शेंगदाणे भाजून दिले, केळी वगैरे होती, मग शाबू वगैरे खाऊन मग मी राहिले त्या दिवशी. आणि त्यानंतर आता हे घरात पूजा वगैरे बघा, असा मग जे पाणीचं कळशी आहे ते सगळं भरून, पाणीचं तांबे वगैरे भरून आम्ही असं डोक्यावर घेऊन आम्ही दोघी बहिणी निघालेले आहे. आता आता हे पाणी घेऊन जायचं आपल्या घरातून आणि त्याच्यानी जे आईला नवस केलेला आहे त्यांना स्नान घालायचं, त्यांना शृंगार करायचं, त्यांना साडी नेसवायचं. तर आता आम्ही घरातून डोल बाजे वगैरे जे गाजत वाजत म्हणतात ना, तसं आम्ही निघालेले आहे. आता एक मावशी आहे तिकडे, नाही आम्ही सगळेच गेलेलो होतो, घरात मुलं बसले होते, समर्थ, ती माझी बहीणची मुलगी मोठी, दोन मुली तर आले नव्हते अजून, कारण ते लग्नाच्या पुढे पुढे येणार होते, कारण त्यांचे कॉलेज वगैरे होते म्हणून. तर दोन लेकरं, मा मावशीचा मुलगा असं होते घरी काही जण. मग आम्ही वाजत गाजत मस्तपैकी निघाले मंदिरला. मंदिर थोडंसं लांब होतं, पावसाळा होता पण ऊन चटके बसत होते उन्हाचे, म्हणजे असे चटका बसत होता पावसाळ्यामध्ये सुद्धा. आणि आता आम्ही आलेले आहे इकडे मंदिरामध्ये, जसं तुम्ही दिस बघताय तुम्ही. आणि त्यानंतर आम्ही जे आईला आधी कोणीतरी साडी वगैरे नेसवलेलं होतं ते साडी वगैरे काढून मग आईला स्नान वगैरे घातलं, सगळ्यांनी हातभार लावला हा. आणि त्यानंतर सगळ्यांनी अभिषेक केला आईचा असं म्हणू शकतो. पंचामृत वगैरे आणले होते, त्याच्याने आधी पाण्याने धुवून घेतलं, त्यांचा अभिषेक घेतला, परत पंचामृताने आईला अभिषेक केलं. मग फक्त ते आईचे जे डोळे होते ते बसवलेलं होतं, पण ते काय होतं मग ते पाणी टाकलं ना ते डोळे निघून जात होते. त्यामुळे मग आम्ही डोळ्यावरती हात ठेवत होतो सारखं कोणी ना कोणी, आणि त्यानंतर स्नान घालत राहायचे. आणि ती जी जागा आहे ना ती छोटीशी आहे. तुम्हाला आईच्या वरती ते झुमर टाईपमध्ये दिसत असेल, तिकडे ना पाळणा दिसत असेल तुम्हाला. म्हणजे ह्या आईचा म्हणजे सत्तेची देवी ज्याला आपण म्हणतो, ही आई जी आहे ना ते सत्तेची देवी आहे म्हणे. म्हणजे इकडे जे कोणी नवस करतो त्यांचा नवस पूर्ण होतोच. आणि तुम्हाला वर दिसेल की ती चांदीचे पाळणे लावलेले आहेत, इकडे अडकवलेले आहेत. तर ज्यांचा पाळणा आहे म्हणजे ज्यांच्या घरात मुलं बाळांचं काही समस्या आहे संततीचं, तर ते इकडे येऊन नवस करतात आणि झालं बाळ वगैरे की मग ते चांदीचा पाळणा इकडे बांधत असतात. तर अशा प्रकारे ही सत्तेची देवी आहे म्हणून या देवीलासुद्धा माझ्या आईने नवस केला होता. कारण माझ्या भावासाठी आम्ही बघत होतो कोरोनापासून दोन हजार वीस एकवीसपासून त्याची सोयरी बघत होतो, पण होत नव्हतं. होत का नव्हतं? कारण त्याच्यामागे त्याची जे आपण म्हणतो ना योग नव्हतं, लग्नाचा योगच नव्हता. आणि माझी मम्मी उगच सोयरी बघत असायची, मग त्यावेळेला होत नाही तसं कामं. जेव्हा लग्नाचा योग आला ना त्याच वेळेला आपण जर बघितलं तर त्या काळामध्ये होत असतो. पण माझ्या आईला सांगितलं होतं आधीच की दोन हजार पंचवीसलाच ह्याचा योग आहे. तरी पण माझी मम्मी, बायांची एक सवय असते ना की आपण सांगत राहायचं सांगत राहायचं, त्यामुळे माझी मम्मीनं नाही तिथे नवस केलेला होता लग्नासाठी. तर नवस केला आणि शेवटी पूर्ण झाला. वाजत गाजत आईचं सगळं हे चालू होतं. तर ते जे आता तुम्ही मावशी बघितलं, त्यांच्या जे अंगात आहे ते देव येत असतात. म्हणजे ते आपलं जे देव आल आली आहे देवी म्हणून हे कसं कळतं आपल्याला, तर हे असं साक्ष देत असतात की मी आली आहे, तुम्ही मला बोलवलेलं आहे आणि मी आलेली आहे किंवा मी प्रसन्न झालेली आहे म्हणून असं. आणि केंद्रामध्ये पण जेव्हा आपण भैरवचंडी करतो किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असतो तेव्हा केंद्रामध्ये सुद्धा एक ताई आहे, त्यांच्या अंगात सुद्धा येत असतं. दरवर्षी येतो, जेव्हा आम्ही पाठीला बसतो, हवनला बसतो, दरवर्षी येतो, म्हणजे ते येतात. तर दरवर्षी त्यांच्या अंगामध्ये येतातच. म्हणजे ही एक प्रचिती असते किंवा देव एक साक्ष म्हणून देत असतात की मी आले आहे इकडे. आणि सगळं देवीला साडी वगैरे नेसवलं खूप छान सुंदर पद्धतीनं. त्यानंतर आरती वगैरे झाली. आणि आता बघा ही जे ताई आहे परत एकदा त्यांना म्हणजे त्याच काळामध्ये त्यांना दोन तीन वेळा असं अंगात आलं आणि ते असं नाचायचे. म्हणजे ते एक आईंना आवडतं असं नाच आहे. जेव्हा आई अंगात येत असतात तेव्हा ते मन भरून मनसोक्त प्रसन्न होऊन नाचत असतात. ते खूप आपण खुश झाले की कसं नाचत असतो आपण खुशीमध्ये, तसं आईसुद्धा खुश झाली. एखादी आपण सेवा केली आईची आवडती, आईला चांगलं वाटलं, बरं वाटलं, ती प्रसन्न झाली की ते सुद्धा आईसुद्धा नाचत असतात. पण त्यामध्ये खूप एनर्जी लागते. आणि असं काही जणांची काय भावना असते की उगं करतात, कोणी मानो न मानो, ज्या ती त्याची मतं ज्या त्याप्रमाणे असतात. जर तुम्ही विचार केला की वाईट शक्ती आहे तर आहे. आता मी माझ्या घरामध्ये ते मी अनुभवलेलं आहे, माझ्या मिस्टरांना म्हणजे कसं त्रास व्हायचा, काय व्हायचा, तर मला विश्वास होतो त्या गोष्टीवरती की वाईट शक्ती पण आहे आणि चांगल्या शक्ती पण आहे. पण ज्यांना काही अनुभवच नाही आहे, ज्यांच्या आयुष्यामध्ये काही घडलंच नाही आहे, काही डोळ्यांनी बघितलेलंच नाही आहे, त्यांना या सगळ्या गोष्टी खोटं वाटत असतं. पण ज्या ज्याची त्याची जे विश्वास आहे ज्यांच्या त्यांच्याप्रमाणे असतात त्या सगळ्या गोष्टी. तर आता इकडे आम्ही सगळे आम्ही दुसऱ्याच टॉपिकवरती गेलो, कारण काही जण व्हिडिओ जर मी टाकलं तर हे अंधश्रद्धा म्हणून म्हणतात. तुमची अंधश्रद्धा आहे ना तर तुम्ही तुमच्यापाशी ठेवा, प्लीज बेकारचे काही कमेंट करायला जाऊ नका, कारण ज्यांची श्रद्धा आहे त्याला नुकसान नका करू तुम्ही. तुम्हाला नाही आवडत, नाही पटत तर व्हिडिओ बघू नका अजिबात, ही माझी नम्र विनंती आहे. पण कमेंटमध्ये काहीही बकवास टाईप करू नका. तर अशा पद्धतीनं सगळं सेवा वगैरे झालं आणि त्यानंतर जे पातळ चढवतात, म्हणजे आता माझी मम्मीचं नवस होतं, तर आमच्याकडे अशी रीत आहे की जे पातळ चढवतात त्यांनासुद्धा कपडे आणले जातात, कपडे करतात. तर माझी मोठी मावशी आहे, त्यांनी कपडे आणले होते मम्मी पप्पासाठी, तर त्यांनी कपडे केलं, म्हणजे तिकडेच कपडे करून घेतात. असं नवस जेव्हा आपण करतो, एखाद समोरचा माणूस जेव्हा नवस करतो आणि जेव्हा तो फेडतो तर त्यांच्यासाठी आपण कपडे घेऊन जात असतो. इतर कोणीही असो तर कपडे घेऊन येतात, ही प्रथा आहे. आता कोणाकडे कपडे घेऊन जात नाही, कोणी घेऊन जातं, कोणी नाही घेऊन जात, असे प्रत्येकाची प्रथा वेगळी वेगळी असते बरं. ही आमच्याकडे कशा पद्धतीनं करतात हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या व्हिडिओमध्ये. तर असं नाही म्हणू की आमच्याकडे हे नाही ते नाही, हे जे आहे इकडची रीत आमच्याकडे कशा पद्धतीनं साजरा करतात ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता मी तिकडे तर नाचलोच नाचलो, आज पहिला दिवस होता. आता माझी भूक तहान सगळं निघून गेली, कारण पोटात केळी गेली, साबुदाणा गेला, शेंगदाणा गेला, मग कुठं तर पोट माझा शांत झाला. आणि त्यानंतर आम्ही मस्त कळशी घेऊन नाचलो, कारण तिकडे दिसते तुम्हाला नाच जे ढोलक आहे, जे बाजा आहे ते वाजत होतं, आईचं गाणं चालू होतं. मग एवढं छान सुंदर असं वाटत होता. मग सगळ्यांनी मिळून तिकडेही आम्ही नाचलो, परत उन्हामध्ये चलत आलो आणि परत घरी आल्यावरही आमचं नाचगाणं चालूच होतं. म्हणजे एकंदरीत जर आपण म्हणायला गेलं तर लग्न म्हणजे काय असतं, खायचं, नटायचं आणि नाचायचं, फक्त एवढंच असतं. आणि त्यामध्ये काही झालं तर वादविवाद घालायचा, रुसवा फुसवी पक करायचं, एवढंच असतं. दुसरं लग्न म्हणजे काही नसतं. आणि चला मग आता मम्मीसोबत नाचणं, मग त्यानंतर आम्ही फॅमिली वगैरे पप्पासोबत वगैरे सगळे नाचलो. खूप छान असं आनंद वाटत होतं. आणि त्यांच्याकडे कसं असतं की पैसा आपण देतो, जसं आपल्याकडून पन्नास रुपये, एकवीस रुपये, ज्या ज्या त्याच्या मनोभावाने पैसा दिलं की त्यांच्या गाव नाव घेतात आणि परत ते गाणं तयार करतात आईच्या नावानं. मग आता हे आमचं सर्व कुटुंब, मम्मी पप्पा भाऊ, आम्ही दोन बहिणी, मावशीची सून, ते सगळे आम्ही जे तसे माझे दोन मोठे मावशी, त्यांना किती बोलवलं आम्ही, ते काय आले नाही, त्यांना आवडत नाही म्हणे. मग आम्ही आम्ही आमचं जे आहे ते आम्ही हे केलो. आता इकडे दिंडोरीमध्ये, सॉरी आपल्या गुरुपीठमध्ये किंवा आपण औदुंबराच्या झाडाला जेव्हा आपण सप्ताहामध्ये प्रदक्षिणा आपण करत असतो त्यावेळेला हे थोडंसं स्टेप येत होतं मला, मग मी पण ते स्टेप केलं ज्या पद्धतीनं झालं, छान वाटलं, मस्त वाटलं. तर चला आता भूक लागलेली आहे, सगळेजण बसले, थकले, ज्यांना नाचायचं होतं त्यांनी नाचले. त्यानंतर मग थकून थकून काही जण बसून गेले, आम्ही नाचलो तसंच. आता भूक लागली आहे म्हणून आम्ही मग तिकडेच विराम केला. असं पण उशीर झाला होता, सगळे आले, खूप छान असं वाटत असतं, प्रसन्न वाटतं आपल्यालासुद्धा, देवांनासुद्धा घर भरून वाटत असतं. नाहीतर रुसवा फुसवा, एकीनं काय बोललं दुसऱ्याने काय बोललं, फक्त यामध्येच सगळं जे कार्यक्रम आहे त्याचा मूड खराब होऊन जातं. आणि माहेर आहे स्पेशली सांगू इच्छिते, प्रत्येकाचा माहेर माहेरच असतं, सासर सासरच असतं, हे सांगू इच्छिते मी. माहेरमध्ये आपल्याला जाणीव करून देतात की तू अजून लहान आहे. ही वेळोवेळी माझ्या माझ्या माहेरची माझा पर्सनल एक्सपिरियन्स सांगत असते मी की प्रत आणि तुमच्यासोबतही असंच घडत असेल. माहेर म्हणजे आपल्याला नेहमी जाणीव होते की आपण किती लहान आहे, आपण काही चुका केला तरी आपल्याला काही बोललं जात नाही माहेरी. आणि तेच जर सासर असेल तर आपल्याला नेहमी जाणीव करून देत असतं की तू मोठी आहे किंवा तुला कुठं चुकायचं नाही. आणि जर चुकलो की आले मग गळ्यावरती फाशीच द्यायला ते बरोबर तयार असतात, टोमणे मारायला, बोलायला, रागवायला. आणि ही सगळ्यांची घरची प्रथा आहे. मला सांगू नका की आमच्याकडे असं नाही तसं नाही, बडाकी अजिबात मारू नका, कारण मला माहिती आहे सगळ्यांचं. मी पण केंद्रात जाते, आता शंभर लोकांना मिळत असते मी रोज, सगळ्यांची कथा मला माहिती आहे. तर अशा प्रकारे आता सवाशीण आम्ही खूप भूक लागलेली आहे, सगळ्यांची पूजा वगैरे केली जाते, पाय धुवून त्यांच्या पायांची पूजा केली जाते, हळद कुंकू लावलं जातं, त्यानंतर फुलं वगैरे चढवलं जातं. असं जे सवाशीण बाया आहेत त्या सगळ्यांची पूजा वगैरे केली. आणि मला तर आता खूप जाम भूक लागली आहे, म्हणून मम्मीला म्हणलं की चला मम्मी आता भरपूर झालं नाच गाणं, आता जेवायला पाहिजे. म्हणजे सांगते ना तुम्हाला मी, हक्काने आपण तिकडे बोलू शकता प्रत्येक गोष्ट आपण. म्हणून माहेरचं लग्न आहे म्हणून मी मनसोक्त एन्जॉय केलेलं आहे ह्या पूर्ण लग्नामध्ये. पुढे व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि तुम्ही पण सबस्क्राईब करून घ्या चॅनलला. खूप मनसोक्त म्हणजे मी जेवढं स्वप्न पाहिले होते ना की माझ्या भावाचं लग्न आहे, जशी प्रत्येक बहीण बघत असते, प्रत्येक आई बघत असते, त्या स्वप्नाच्या खूप पलीकडे आम्ही खूप पटीनं एन्जॉय केलेलं आहे. हे सगळं एक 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 लग्न म्हणजे लग्न म्हणा किंवा एक एक जे रीतिरिवाज असतात, प्रत्येक क्षण मी खूप आनंदाने जगले आहे. आणि तुमचंही असंच असेल तर चला आता जे सगळं दिलेलं असतं की ब्लाऊज पीस वगैरे देतात, वटी भरतात, त्यानंतर मग जेवायला आता पोळीचं आहे. पोळी मला आधीच आवडत असते, मला खूप आवडते पोळी, खूप म्हणजे आता थोडं कमी झालेलं आहे, आधी खूप आवडायची, आता थोडं कमी झालेलं आहे. मुलांना पण खूप आवडते. त्यानंतर मग मस्त पोट भरून जेवण केलं आणि त्यानंतर मग रट्टावून झोपा काढला त्या दिवशी. म्हणलं की परत दुसऱ्या दिवशी माझी अजून एक बहीण येणार होती आणि त्यानंतर पाहुणे रावणे अजून येणारच होते. मस्तपैकी सगळ्यांची वटी वगैरे भरून सवाशिनीचा मस्तपैकी छान जेवण झालं आमचं. आम्ही इकडे मध्ये बसलो होतो.
आणि जे आराधी वगैरे आले होते त्यांना बाहेर हॉलमध्ये त्यांना जेवायला वगैरे दिलं होतं. मग सगळी पूजा वगैरे झाली आणि मग भावाच्या हाताने सगळ्यांची आरती करून घेतली, कारण सवाशीण म्हणजे एक देवीचा रूप म्हणून असं म्हणलं जातं, म्हणून त्यांची पूजा आपण करत असतो, आरती करत असतो. आणि वयाने भले ते मोठे असो छोटे असो, पण त्यांच्या पाया पडलं जातात आणि आशीर्वाद घेतलं जातं. आणि यानंतर आता पोळीचा स्वयंपाक बघा वाढत आहे, मस्त खमंग खमंग वास येत होता. भजे पापड पोळीचा स्वयंपाक तुपामध्ये मस्त पोट भरून जेवलो. भावाने भरपूर सगळ्यांचा आशीर्वाद घेतला मन भरून आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. थकली होते खूप, तशी झोप येत होती मला, कारण झोप पण नव्हती ना. मग हसी मजाक थोडं मन कुठे म्हणजे दिवस कुठे जातो त्यामध्ये काही सांग सांगतच नाही, म्हणजे आपण नाही सांगू शकत एवढं छान वाटतं. आणि इकडे ह्यांना बाहेर जेवायला वगैरे दिलं. त्यानंतर मग आमचं जेवण झालं की मग मा बहीण, छोटे मुलं, मावशा वगैरे सगळे जेवण वगैरे केलं. त्यानंतर आराम केला, रटावून झोपा काढला, कारण परत दुसऱ्या दिवसापासून अजून आपले जे काही पूजापाठ वगैरे होते किंवा जे मेहंदी आहे, हे संगीत आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला आता पोळीचा.